नमस्कार मंडळी, सावळ्याची जणू सावली ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेत आता एक असा ट्विस्ट आला आहे की ज्यामध्ये सावलीच्या आवाजाचं सत्य हे सर्वांसमोर उघड होतं आणि आता मेहेंदळे कुटुंब सावलीच्या मागे खंबीरपणे उभे राहताना आपल्याला दिसत आहे. राधिका ही सावलीबरोबर गाणं म्हणताना दिसणार आहे. नुकतंच झी मराठी वाहिनीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये सावली तिचं पहिलं गाणं रेकॉर्ड करताना दिसणार आहे आणि राधिका भिडे ही तिच्यासोबत गाणं गाताना आपल्याला दिसणार आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की सावली तिचं पहिलं गाणं रेकॉर्ड करताना दिसत आहे आणि तिचं गाणं रेकॉर्ड होत असताना राधिका भिडे तिथे येते आणि त्यामुळे सावलीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळत आहे. सावली राधिकाला पाहिल्याबरोबर म्हणताना दिसते की माझं पहिलं गाणं आणि तेही राधिका मॅडमसोबत. मात्र तिकडे भैरवीने सावलीचं गाणं कसं खराब करता येईल याचा प्लॅन आखला आहे. झी मराठी वाहिनीने हा प्रोमो शेअर करत सावलीचं पहिलं गाणं राधिकासोबत गाण्याचं पहिलं स्वप्न पूर्ण होईल का असं कॅप्शन देत हा व्हिडिओ शेअर केला आहे. मात्र राधिका भिडे हिला सावळ्याची जणू सावली या मालिकेत बघून तिचे चाहते प्रचंड खुश झाले आहेत. तर मंडळी, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.